दुराशी काली जपाटे ग, दुराशी काली जपाटे.
आई माझी निघाली मानाला ग, निघाली मानाला.
मला जाऊ पाहिजे होतं नागरिकला.
आयला कसला ये मानू, आयला कसला ये मानू.
आयला कोंबरेचा मानू ग, बोकारेचा मानू.
आयला कोंबरेचा मानू ग, बोकरेचा मानू.
बड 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 गारा वाजे, गड बड बड बाचा गारा वाजे.
डब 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 गारा वाजे ग, डब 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 गारा वाजे.
आई तुझा दुराशी काली जपाटे ग, दुराशी काली जपाटे.
आई तुझा दुराशी काली जपाटे ग, दुराशी काली जपाटे.
ऋतुबाई पालून मिरवसी ग, ऋतुबाई पालून मिरवसी. बड बड बाचा गारा वाजे ग, बड बड बाचा गारा वाजे.
डब डब पाच गारा वाजे ग, डब डब पाच गारा वाजे.
बड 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 बाचा गारा वाजे ग, बड बड बाचा गारा वाजे.
डब डब पाच गारा वाजे ग, डब डब पाच गारा वाजे. आई तुझा दुराशी काळीज पाटे ग, दुराशी काळीज पाटे.
आई डोंगराच्या खाली.
जाते. त्याच्यामुळे आणि एक पारंपरिक गाण्याचा प्रथा आहे आमची कोळी लोकांची. ती गाणी म्हटली जातात आणि नाचकाम वगैरे केलं जाते. ही हौस हौस मजा केली जाते बोटीवर.
पहिलाच असते मान, हे मच्छीचा मान हा समुद्राचा म्हणजे होरीचा मच्छीचा मान असते आणि मच्छी ती मानाला द्यायला लागते या.
होळीचा म्हणून आम्हाला पूजा करायला लागते, म्हणून आम्ही केलेली आहे. आम्ही हाऊस पण करतो, मौज करतो, आम्ही मजा बिजा करतो. हे आमची पद्धतच आहे कोळी लोकांची, मग आम्हाला करायलाच लागते. मग आम्ही पूजा करून झाले नाचताव आणि मग आमचा कार्यक्रम आटोपला तर आम्ही जातो.
एकदा बोटीवरती येतात. आमचे जे मिस्टर असतात ते 12 म्हणजे 8 महिने होडीवरती जातात आणि आम्हाला फक्त आज मान एक दिवस यायला होतं, त्यामुळं मस्त.
माझं नाव पूजा देवराम तांडेल. मी माझ्या मालकाची बोट आहे. आम्हाला म्हणजे जेव्हा जेव्हा वारंवार आम्ही मिस्टरांना विचारतो की आम्हाला केव्हा तरी न्या म्हणून होडीवरती. मग तो वर्षातून हा दिवस होतो म्हणून ते बायका मुलांना घेऊन येतात, सहकुशीने सहपरिवाराने येतात. आम्हाला खरोखरच म्हणजे हा उत्सव कधी येतो आणि कधी आम्हाला होडीवरती जायला मिळते. खरंच आम्हाला एवढा आनंद वाटतो की आम्ही बायका मुलं सह येऊन पूजा दर्याला वगैरे तुम्हा सर्व बांधवांना आमच्याकडून हीच विनंती आहे की आम्हाला वारंवार तुम्ही अशीच संधी द्या बोलायला. आमच्या न्यूज तुमच्या चॅनलपर्यंत पोहोचवा, हीच एकच आशा. चला येता, नमस्कार.
पासून चाललेली ही होली आणि आमच्या बोटीचा मानपान करण्याचा आजचा हा दिवस, ते दिवस साजरा करण्यासाठी आम्ही सगळे मित्रमंडळी, घरचे आपला घरचा परिवार बोटीवर बोटीचा मानपान करण्यासाठी, बोटीची पूजा करण्यासाठी आता इथे जमा झालेलो आहोत आणि ही आमची आताची चहा पाणी चाललेली आहे. नमस्कार.